नमस्कार, स्वागत आहे Vedu's Kitchen. आज आपण बनवणार आहोत एकदम खास आणि हटके रेसिपी, फणसाची बिर्याणी, जी दिसायला मटनसारखी आणि चवीलाही भन्नाट लागते. ही एक झणझणीत, अरोमॅटिक आणि वन डिश मील रेसिपी आहे, पार्टीसाठी किंवा स्पेशल डिनरला एकदम परफेक्ट. चला तर मग सुरू करूया फणस कापण्यापासून. फणस कसा कापायचा आणि शिजवायचा. फणस कापणं म्हणजे थोडं मेहनतीचं काम असतं, पण योग्य पद्धत वापरली तर एकदम सोपं होऊ शकतं. साहित्य आणि तयारी. एक मध्यम आकाराचा कच्चा फणस, धारदार मोठा सुरी, जुने वर्तमानपत्र, प्लास्टिक शीट, थोडं तेल, हातात घालण्यासाठी हातमोजे ऑप्शनल. कापण्याची पद्धत. सर्वप्रथम फणस कापण्याआधी सुरी, हात आणि पृष्ठभागाला तेल लावून घ्या, कारण फणसातून चिकट राळ बाहेर येते. फणसाला मधून उभी चिरा मारून दोन किंवा चार भाग करा. आतला कठीण भाग म्हणजे कोर काढून टाका. आता त्याचे बाईट साईज लहान तुकडे करा, जे बिर्याणीमध्ये चांगले दिसतील. फणस शिजवण्याची पद्धत. फणसाचे तुकडे कुकरमध्ये टाका. त्यात एक छेद दोन चमचा हळद, थोडं मीठ आणि बुडेल इतकं पाणी घालून मध्यम आचेवर दोन शिट्ट्या करा. प्रेशर उतरल्यावर फणस बाहेर काढा. त्याचे तुकडे मऊ झालेले पण मोडणार नाही तसे पहा. बिर्याणीसाठी साहित्य कापणे व तयार करणे. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर कापणे. दोन मोठे कांदे उभे आणि पातळ चिरा देऊन कापा, खरपूस तळण्यासाठी. दोन स्वच्छ धुतलेले टोमॅटो बारीक चिरून ठेवा, तो मसाल्यासाठी लागेल. एक मुठं कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरा. बिर्याणीसाठी लागणारी सामग्री. दोन वाटी शिजवलेला फणस, दोन मोठे कांदे लांब कापलेले, दोन बारीक कापलेले टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा आलं लसूण पेस्ट, दोन चमचे बिर्याणी मसाला, लाल तिखट चवीनुसार, गरम मसाला चवीनुसार, हळद गरजेनुसार, मीठ चवीनुसार. तांदूळ शिजवणे. दोन कप बासमती तांदूळ धुवून तीस मिनिटे भिजत ठेवा. मोठ्या भांड्यात पाणी गरम करून त्यात मीठ आणि थोडं तेल, खडे मसाले घालून तांदूळ टाका.
तांदूळ सत्तर टक्के म्हणजे आठ मिनिटं शिजवून गाळून बाजूला ठेवा, पुन्हा दमावर शिजतील. फणसाचा मसाला तयार करणे. एका खोल कढईत दोन चमचे तेल गरम करा. त्यात चिरलेला कांदा खरपूस तळून काढून बाजूला ठेवा. त्याच तेलात एक चमचा आलं लसूण पेस्ट, टोमॅटो, हळद, तिखट, दोन चमचे बिर्याणी मसाला आणि थोडासा गरम मसाला घालून परतवा. नंतर अर्धा कप दही घालून मिक्स करा. आता उकडलेले फणसाचे तुकडे घालून पाच ते सात मिनिटं मसाल्यात परतवा. बिर्याणी थर लावणे आणि दम देणे. एका कढईत सुरुवातीला अर्धवट शिजवलेला तांदूळचा मी हिरव्या कलरचा थर घालते. त्यावर दुसरा थर फणस मसाल्याचा नीट एकसारखा लावून घ्या. त्यावर परत अर्धवट शिजलेल्या पांढऱ्या भाताचा एक थर. त्यावर परत मसाल्याचा नीट एकसारखा थर लावून घ्या. त्यावरून पिवळ्या भाताचा अजून एक थर. मी इथे फूड कलर वापरून भाताला वेगवेगळे कलर दिले. सर्व थर एकसारखे लावून घ्या. त्यावर तळलेला कांदा, चिरलेली कोथिंबीर, तुम्हाला हवं तर तुम्ही पुदिनाही घालू शकता. असं दोन ते तीन थर लावा. हवं असल्यास वरून थोडं तूप किंवा केशर दूध टाका. झाकण ठेवून मंद आचेवर दहा ते पंधरा मिनिटं दम द्या. सर्विंग आयडिया. फणसाची बिर्याणी तयार झाली. हवं असल्यास वरून थोडं लिंबू पिळा आणि बाजूला तुमच्या आवडीचा रायता किंवा हिरवी चटणी द्या. एकदम परफेक्ट कॉम्बो. ही होती आमची फणसाची बिर्याणी शाकाहारी मटन स्टाईल रेसिपी. जर रेसिपी आवडली असेल तर Vedu's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच भन्नाट रेसिपीसोबत. धन्यवाद.